Ram Ram मंडळी, Priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर आज आपण मस्तपैकी फिरायला जातोय. कुठे जातोय चला एक एक रस्त्यामध्ये सांगते. आणि ही होणार आहे सिरीज, तर त्यामुळे ह्याचे पार्ट होणार आहेत, तर तुम्ही नक्की बघा. बघा जीवदानीचा नजारा, वा पावसात, पावसामध्ये अशी मस्तच.
म्हणजे माझा आवडताच ऋतू पावसाळा आहे. सो मी खूप दिवसापासून वाट पाहत होते की पावसाळ्यातनं आपण सुंदर अशा छान मंदिरांना किंवा एखाद्या छान जागेला भेट द्यावी. तर आज आपण जात आहोत अशाच एका छान मंदिराला, त्याचबरोबर तिथे असलेल्या छान अशा जागेला भेट द्यायला जात आहोत. तर ज्या ठिकाणी आज आपण भेट द्यायला जाणार आहोत तिथून इतके सुंदर नजारे तुम्हाला मी रस्त्यामध्ये दाखवणार आहे. तर हे जे ठिकाण आहे ते आहे कोंडेश्वर मंदिर. तर हे ठिकाण बदलापूरमध्ये आहे आणि ह्या मंदिरापर्यंत पोहोचेपर्यंत आपल्याला खूप सारे सुंदर नजारे दिसणार आहे. तर चला जर्नीला सुरुवात करूया आणि तुम्ही जर्नीचा आनंद घ्या.
ओ गौरीताई, तनू कुठे आहे? तनू तनू लपतो नेहमी. ओ बापरे, किती सुंदर आहे हे. हे बघ इथे ढग बघ कसे उतरले ते. मस्तच. कोंडेश्वर देवस्थान. आपण आता लवकरच पोचूया. आणि हा हिरवळीचा नजारा, वाव, ते छान वाटतंय. आणि त्यात इथे पाऊस पडतोय वाटतं, किती सुंदर. ह्याच सीझन मध्ये पाऊस पडला तर काय मजा येईल. हा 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 हा.
आमचं बॅड लक होतं की आम्ही पावसाळ्यात गेलो आहे तरी पण इथे पाऊसच पडत नव्हता, पण नजारे इतके सुंदर दिसत होते, तुम्ही पाहू शकता. सगळीकडे छान हिरवळ झालं होतं आणि ढगांनी वेढलेले असे डोंगर दिसत होते. खूप सुंदर वातावरण झालं होतं. ह्याच वातावरणात जर पाऊस पडला असता ना तर किती मस्त वाटलं असतं. आणि मंडळी आता तो स्पॉट येतोय जो तुम्हाला मी दाखवू इच्छिते. पण हा स्पॉट जर तुम्हाला खरोखर अनुभवायचा असेल ना तर पावसाळ्यात या ठिकाणी जा. हा स्पॉट इतका सुंदर आहे की तुम्हाला मनसोक्त तिथे बसून तो स्पॉट बघायला नक्कीच आवडेल. आणि पावसाळ्यातच या स्पॉटला खरंच व्हिजिट द्या. खूप सुंदर स्पॉट आहे. तुम्ही माथेरान वगैरे सगळंच विसरून जाल, महाबळेश्वर सुद्धा.
इतका सुंदर पर्वतरांगा आहेत ह्या आणि इथे गेल्यावरच तो अनुभव भेटेल, कारण की जो मी व्हिडिओ तुम्हाला एक्सपिरियन्स करवण्याचा प्रयत्न करते त्यापेक्षा सुंदर मी तिथे गेल्यावर मला वाटला होता. तर तुम्हाला जर या ठिकाणी व्हिजिट द्यायची वाटली तर नक्की या प्लेसला व्हिजिट द्या. खूप सुंदर आणि शांत ठिकाण आहे. आम्ही इथे थोड्यासाठी गाडी थांबवली आणि ह्या नजाऱ्याचा आनंद घेतला अगदी. पावसाळ्यात जर तुम्ही कोंडेश्वर मंदिरामध्ये जर येत असाल तर हा स्पॉट तुम्हाला अगदी त्याच रस्त्यामध्ये लागतो. तुम्हाला या ठिकाणी उतरून थांबून तुम्ही फोटो क्लिक करू शकता आणि या नजाऱ्याचा आनंद घेऊ शकता. आता इथून फक्त 2 मिनिटावरच कोंडेश्वर महादेव मंदिर आहे. आता आपण थोड्या वेळातच तिथे जाणार आहोत. तोपर्यंत तुम्ही नजाऱ्यांचा आनंद घ्या.
हा नजारा बघण्यासाठी किती सुंदर आहे बघ ना. धारवाडीच्या बोर्डच्या इथून लेफ्टला हा रस्ता आहे. या रस्त्याने आपण जातोय आपण आता. बकऱ्या बघ कशा उभ्या राहिल्यात वरती, राहतात बघ कशा उभ्या, कसल्या राहिल्यात ना त्या बकऱ्या उभ्या.
थोडंच खाली उतरा काकी.
मी इथे आलोय तर असा झालाय ट्रॅफिक जाम, एकदम जाम झालाय.
आता आम्ही इथून चालत जायचा निर्णय घेतलाय. चला पोचलोच मंदिरामध्ये. तुम्हाला येथे एकूण 3 धबधब्यांचा अनुभव भेटेल. तर तुम्ही हा जो दिसतोय या धबधब्याखाली तुम्ही आनंद घेऊ शकता. पण जे 2 धबधबे आहेत ते थोडेसे डेंजर आहेत. लहान मुलांना उगाचच तिथे घेऊन जाऊ नका. पावसाळ्यात येताना आल्यावर ह्या ठिकाणी जरा काळजी घ्या. लहान मुलं जर सोबत असतील तर विनाकारण पाण्यामध्ये उतरू नका.
कोंडेश्वर मंदिर हे बदलापूर येथील खूप प्राचीन असं शिवमंदिर आहे, जे 1000 वर्षापूर्वी बांधले गेले होते. तसेच हे मंदिर बदलापूर रेल्वे स्टेशनपासून 7.5 किलोमीटर अंतरावर तसेच अंबरनाथ रेल्वे स्टेशनपासून 16 किलोमीटर अंतरावर आहे. या मंदिराची रचना हेमाडपंथी स्थापत्यशैलीत बांधले गेले आहे. अंबरनाथ रेल्वे स्थानकाजवळ वालधुनी नदीच्या काठावर हे कोंडेश्वर महादेव मंदिर वसलेलं आहे. हे मंदिर शिलाहार वंशातील राजा चित्तराज यांनी 1060मध्ये बांधले असा उल्लेख येथे आहे. त्यांच्या मुलाने मुमुनीने मंदिराचा जीर्णोद्धार केला असेही येथे सांगितले जाते. काही मान्यतानुसार पांडवांच्या अज्ञातवासाच्या काळात या भागात वास्तव्य होते, त्यामुळे हे मंदिर पांडवकालीन असल्याचेही मानले जाते. कोंडेश्वर मंदिराच्या परिसरात दोन धबधबे आहेत, ज्यामुळे या परिसराला एक खास आणि नैसर्गिक रूप प्राप्त झाले आहे. मंदिराच्या आत एक मोठे शिवलिंग आहे आणि त्याला लहान मंदिरांनी वेढलेले आहे.
हे माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, हा जो धबधबा आहे तो एक आहे आणि ह्या साईडला तुम्हाला दिसत असेल तो एक धबधबा आहे. तर ह्या धबधब्याच्या खाली खूप डीप आहे, दोन माणसं उभी राहतील एवढं तरी डीप आहे आतमध्ये खाली. त्याच्यामुळे तुम्ही असे छोटेसे धबधबे समजू नका ह्यांना, आतमध्ये डीप आहे, त्याच्यामुळे त्या साईडला अजिबात जाऊ नका. आणि या मंदिरासाठी जाण्यासाठी थोडासा रस्ता केला होता, कारण की आम्ही जरा कमी पाऊस पडला होता त्या टायमाला गेलो होतो, नाहीतर या मंदिरात जाऊ देत नाहीत, कारण की इथे पाणी खूप भरून जातं आणि इथे या छोट्याशा मंदिरात जाणं रिस्की असतं, त्याच्यामुळे इथे जाऊ देत नाही. त्याच्यामुळे आता आम्ही पाऊस कमी होता म्हणून आम्ही इथे गेलो होतो थोडा, आणि त्यामुळे कमी पावसामुळे एवढं काही पाणी साचलं नव्हतं, त्यामुळे या मंदिरात जाणं शक्य झालं. पण जर पाऊस जास्त असेल तर या मंदिरात जाऊ नका. तुम्हाला जर लांबूनच फोटो किंवा व्हिडिओ काढायला भेटले तर लांबूनच फोटो व्हिडिओ काढा, या पाण्यामध्ये उतरू नका. हे माझ्या मागे तुम्ही बघू शकता कसे बॅरिगेड लावलेत, त्यामुळे त्यांना क्रॉस करून तुम्ही येऊ नका.
गौरी, ए गौरी.
इथे बाजूला जो कठडा होता त्यावर उभं राहून मी हे शूट केलेलं आहे. मी पाण्यात उतरलेली नव्हती. हे बघा, पाहू शकता तुम्ही, इथे बाजूला कठडा होता, त्याच्यावर उभी राहिली होती मी आणि तिथूनच हे शूट केलं होतं मी. तर उगाचच रिस्क घेऊन पाण्यात जास्त उतरू नका. आणि या बाकीच्या दोन मंदिरांचं लांबूनच तुम्ही दर्शन घ्या. जर पाणी असेल तर पाण्यात उतरूच नका. आमचा तनू स्विमर आहे, त्यामुळे त्याने पाण्यात साईडला अगदी कोपऱ्यात बॅरिगेटच्या बाजूला असलेल्या पाण्यात उतरून तिथून कडेकडेने जाऊन मग ह्या मंदिरात जाऊन हे फोटोशूट केलेलं आहे. पण तुम्ही अशी रिस्क घेऊ नका. स्विमर असलात तरी पण जास्त करून रिस्क घेऊच नका, कारण की कसं पावसाळ्यामध्ये काही सांगता येत नाही, कधी पाणी वाढतं काय होतं, त्याच्यामुळे अशी रिस्क घेऊ नका. आणि हे असं पाहिजे तर व्हिडिओतूनच तुम्ही पाहिजे तर दर्शन घ्या. हे बघा, इथे असं पाणी दिसतंय तुम्हाला आणि मी कुठे उभी आहे तुम्ही पाहू शकता. <laughs> आणि हा जो धबधबा आहे ना, ह्याच्या खाली सुद्धा जवळजवळ दोन माणसं डुबतील एकावर एक अशी, एवढं डीप होतं. आम्ही असं इथे आलो होतो जरासं पाण्यामध्ये पाय डुबवण्यासाठी, कारण की पाण्यात उतरायचं नव्हतं आम्हाला जास्त. आम्ही एक्स्ट्रा कपडे वगैरे आणले नव्हते, पण काही काही जण आणतात इथे एक्स्ट्रा कपडे आणि इथे या पाण्याखाली अशी आंघोळ करून एन्जॉय करतात थोडंसं, कारण की इथे काही डीप नव्हतं, काहीच नव्हतं. पण कधी कधी जर पाणी पावसामुळे वाढलं तर हे बॅरिगेट पूर्णपणे बंद करून टाकतात आणि इथे या पाण्यामध्ये इथे जे दगडी दिसत आहेत ते सुद्धा उतरू देत नाहीत. तर आता तुमच्यावर डिपेंडेड आहे तुम्ही कधी येता. आम्ही एकदम पावसाळ्याच्या सुरुवातीला आलो होतो, त्यामुळे थोडं पाण्यामध्ये 2 मिनटं असं पाय बुडवण्यासाठी आम्ही उतरलो होतो. असं तुम्ही उतरू शकता इथे. जर सुरुवातीला आलात तर जास्त पाणी नसतं, पावसाच्या सुरुवातीला थोडं कमी पाणी असतं, तर ह्या ठिकाणी तुम्ही उतरू शकता. पण जिथे धबधबे आहेत तिथे उतरू नका आणि उगाच रिस्क घेऊ नका. आणि ह्या ठिकाणी खूप असं छान आनंद घ्या. तुम्ही पाहू शकता मी कितकुशा पाण्यात होती, फक्त पाय डुबतील इतक्याच पाण्यामध्ये होते. हे बघा, माझ्या मागे पण माणसं दिसतील तुम्हाला, थोडेसेच पाय डुबतील असे होते. चला तुम्हाला अजून एक ठिकाण दाखवते. इथे ताजी अशी गावठी सुंदर भाजी 10-10 रुपयामध्ये होती, ती आता आम्ही विकत घेतोय. अरे ती वेगळी, ही वेगळीच कर पूर्ण भाजी असं म्हटलं, आणि ती वेगळी. पिशवी नाही आता अशी पकड, हे धर घे.
काय रिकाम्या माणूस, इकडे बघ.
तो बघ रिकामा नाही का बिचारा,
हे बघ. काय दोन हातात आहे ते बघ.
बघ त्याला घे व्हिडिओ.
किती झाले हो?
बघू नको असं मारीन मी.
कोंडेश्वर मंदिर आणि परिसरामध्ये फिरण्यासाठी आणि त्याचा निसर्गाचा आनंद घेण्यासाठी एक दिवस तुम्हाला छान प्रवास करता येऊ शकतो. तर या दिवसासाठी या ठिकाणी जेव्हा तुम्ही भेट द्याल त्यासाठी तुम्हाला एक दिवस खूप पुरेसा आहे. आता आपण अवधूत दिगंबर बाबा समाधी कोंडेश्वर या ठिकाणी आपण आता जात आहोत. इथे जवळच आहे, तुम्हाला दाखवते, चला. इथे गावठी फळं आणि पालेभाज्या घेऊन बसलेले खूप जण तुम्हाला दिसून येतील. इथून तुम्ही नक्कीच एखाद दुसरी भाजी नक्कीच घेऊन जा, कारण की खूप सुंदर आणि इथे गावची लोकं इथे स्वतः इथे भाजी उगवतात आणि इथे विक्रीसाठी ठेवतात. तर तुम्हाला जर आवडत असतील गावठी भाज्या तर नक्कीच इथून विकत घ्या. कोंडेश्वर मंदिराकडे चालत येताना तुम्हाला इथे हा पूल दिसून येईल जवळच. तर त्या पुलाने आधी तुम्ही पाहिजे तर ह्या अवधूत दिगंबर मंदिरामध्ये जे समाधी मंदिर आहे तिथे जाऊ शकता. नाहीतर तुम्ही येताना सुद्धा, जसं आम्ही येताना आता ह्या मंदिराच्या इथे या समाधी मंदिरात जातो आहोत, तसं देखील तुम्ही जाऊ शकता. मंदिराच्या परिसरात शांतता आणि निसर्गाची हिरवळ, ज्यामुळे हे एक सुंदर आणि आध्यात्मिक ठिकाण आहे. तुम्ही इथे पाहू शकता माझ्या बाजूला खूप सारी हिरवळ आहे. हे बघा, इथे गाड्या उभ्या केल्या होत्या. ह्या इथून म्हणजेच मंदिराकडे जाताना डाव्या साईडने हा पूल आहे. या पुलावरून या समाधीच्या मंदिरापर्यंत पोहोचू शकता तुम्ही.
तर ह्या मंदिरात पोचण्यासाठी तुम्हाला ऑटोरिक्षा तसेच टू व्हीलर किंवा फोर व्हीलर गाड्यांनी तुम्ही इथे पोचू शकता. तुम्हाला जिथून सोपं पडेल, जसं अंबरनाथ रेल्वे स्टेशनवरून किंवा बदलापूर रेल्वे स्टेशनवरून तुम्ही इथे पोचू शकता. I hope मंडळी तुम्हाला आजची दिलेली माहिती आणि हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर मंडळी, तुमच्यासाठी मी खूप मेहनत करून, कारण की दोन मुलं असताना इतकं लांब जाणं खूप शक्य नसतं, पण तुमच्यासाठी मी स्पेशली हे व्हिडिओ बनवत असते. तर जास्तीत जास्त मला सबस्क्राईब करा, जेणेकरून थोडं मोटिवेशन भेटेल मला. आम्हाला इथून जाताना सुद्धा हा नजारा दिसला, जो आम्हाला येताना तुम्हाला मी दाखवला होता. आता ढग नव्हते इथे. तर चला, आता पुढची सिरीज जी आहे आपली कंप्लीट करण्यासाठी कर्जत आणि खालापूरला आपण जात आहोत. तर हा व्हिडिओसुद्धा नक्की आवर्जून पहा. त्याचबरोबर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.